नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. जायकवाडी धरणाच्या संदर्भातली एक दुपारची अपडेट आणि महत्त्वपूर्ण अपडेट सध्या समोर आलेली आहे. जायकवाडी धरण आता फुल स्पीडने भरायला सुरुवात झालेली आहे. जायकवाडी धरणामध्ये येणारा पाण्याचा साठा हा काही अंशी वाढलेला आहे. तर यापूर्वी जायकवाडी धरणामध्ये 21,250 क्युसेस वेगाने पाणी येत होतं, ते आता 22,049 क्युसेस वेगाने येतं आहे. म्हणजेच जवळपास 1000 क्युसेस वेगाने पाणी येण्याची क्षमता ही जायकवाडीमध्ये वाढलेली आहे. जायकवाडी हे 102.72 TMC क्षमता असलेलं धरण आहे. सध्या या धरणामध्ये 54.17% TMC इतका एकूण जलसाठा उपलब्ध आहे. त्यामध्ये उपयुक्त जलसाठा हा 88.10 TMC इतका आहे. तर जायकवाडी धरण हे 102.72 TMC क्षमतेचं आहे. त्यामध्ये 54.17 TMC एकूण जलसाठा आजच्या दिवशी उपलब्ध आहे आणि त्यातला उपयुक्त जलसाठा हा 28.10 TMC इतका आहे. तर 36.66% धरण भरल्याची एक माहिती सध्या समोर येते आहे. मंडळी, जायकवाडीच्या संदर्भातली ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. मराठवाड्यासाठी जलवाहिनी असलेलं जायकवाडी आणि गोदावरी नदीवरती आहे. तर ह्या धरणामुळे निश्चितच मराठवाड्याची तहान भागवली जाते आहे. आज दुपारची आलेली ही अपडेट आहे. उद्याची अपडेट सकाळी 10च्या नंतर आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूयात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.